नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, इथे तुम्हाला मी गोल गळ्यावरती लेसची डिझाईन करून दाखवणार आहे. तर बघा, सुंदर अशी लेसची डिझाईन आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, इथे गळ्याचा आकार देण्यासाठी आपण अस्तरवरती मार्किंग करून घेणार आहोत. गळा रुंदीचं मार्किंग आपल्याला अडीच इंचावरती करून घ्यायचं आहे. त्यानंतर गळा उंची बघा, इथे मी दहा इंचावरती गळा उंचीचं मार्किंग करत आहे. तुम्ही दहा इंच, साडेदहा इंच, अकरा इंच, नऊ इंच असं घेऊ शकता गळ्याच्या उंचीचं माप. त्यानंतर बघा, खालच्या साईडने तीन इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे गळा रुंदीचं आणि ही लाईन आता सरळ वर जोडून घेणार आहे. बघा या पद्धतीने. तर इथे आता आपल्याला गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गळ्याचा आकार दिल्यास गोल गळ्याला सुंदर आकार येतो. तर या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे आकार बघा. त्यानंतर बघा, हे गळ्याला आकार देऊन आपले झालेलं आहे. त्यानंतर हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बरोबर गळ्याच्या आकारानुसार हे आता मी कट करून घेत आहे. तुम्हीही या पद्धतीने गळ्याला आकार देऊन हे कट करून घ्यायचं आहे अस्तर. त्याच्यानंतर बघा, इथे मी गळ्याला गोट लावणार नाही, तर गळा दुमडून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर त्याच्यावरती लेसची डिझाईन तयार करणार आहे. तर गळा दुमडून घेताना आपलं अर्धा इंच जे मार्जिन आहे त्याचं इथे मी हे खडूने मार्किंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपली जी टीप आहे ती याच्यावरून जाईल. बघा, या मार्किंग जे आपण आता केलेलं आहे त्याच्यावरून आपली टीप बरोबर जाईल आणि दुमडल्यानंतर गळा बरोबर येईल. तर बघा, टीप मारताना आपल्याला बरोबर या आकारानुसार घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार जो आहे तो बिघडणार नाही. तर बघा, या पद्धतीने इथे मी खडूने मार्किंग करून घेत आहे. तर बघा, नवीन शिकणाऱ्यांनी अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि जे मार्किंग केलेलं आहे आपण टिप त्याच्यावरून आपली जाणार आहे, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार व्यवस्थित येईल. तर त्यानंतर बघा, हे ब्लाऊज पीस उलटा सुईचा बघायचा आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर बघा, खालच्या साईडने जी काठाची साईड आहे ती व्यवस्थित सरळ आहे, त्यामुळे आपण खालच्या साईडने अस्तर व्यवस्थित करून पिन लावून घेणार आहोत. तर बघा, एकसारखं धरायचं आहे, अस्तर एकसारखं ठेवायचं आहे, त्याच्यावरती ब्लाऊज पीस एकसारखा करून घ्यायचा आहे.
आणि या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून घसरतं कापड असल्यामुळे आपलं जे अस्तर आहे किंवा ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा काठाचं कापड एकसारखं आहे, तर आपण काठ एकसारखा करून धरणार आहोत अस्तरला आणि पिना लावून घेणार आहोत. त्यानंतर बघा ज्यावेळेस आपण गळा कट करून घेतो त्यावेळेस गळा पसरला जातो, त्यामुळे इथे बघा गळ्याचं जे कापड आहे ते मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने गळा एकसारखा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि हे बघा गळा एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण पिन लावून घेणार आहोत. त्याआधी आपण खालच्या साईडने सुद्धा एकसारखं करून घ्यायचं आहे आणि शोल्डरला पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून ते परत सरकणार नाही. त्यानंतर हे कट केलेलं आपण काढून साईडला ठेवून देऊया. आता आपण याला टिप मारून घेऊया. तर बघा ज्यावेळेस ब्लाऊज पीस आणि साडी एकाच कलरची असते आणि जो काठ आहे ब्लाऊज पीसाचा, साडीतला जो काठ आहे तो सुद्धा त्याच कलरचा असतो, त्यावेळेस आपल्याला कळत नाही की आपण कशा पद्धतीची डिझाईन तयार करावी किंवा कशी करावी. त्यावेळेस आपण लेस वापरून अशा पद्धतीने सुंदर अशी डिझाईन तयार करू शकतो, जशी मी केलेली आहे. त्यानंतर बघा या मार्किंगवरून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. जे खडूने आपण मार्किंग केलेलं आहे यावरून आपली बरोबर टिप गेली पाहिजे, म्हणजे आपल्या गळ्याचा जो गोल आकार आहे तो आहे तसा येईल. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे आहे ते आता आपण कट करून घेऊया. तर बघा आपल्याला कट लावायचा आहे इथे गळ्याला, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचं कापड ठेवायचं आहे, जे अस्तरचं आहे ते आपण तसंच ठेवणार आहोत. या पिना काढून घेतल्यानंतर आता इथे आपण कट लावून घेऊ. ज्यावेळेस आपण हे कापड पलटी करू त्यावेळेस गळ्याचा व्यवस्थित आकार तयार होईल. या पद्धतीने पलटून घ्यायचं आहे आणि याच्यावरून गळ्याच्या आकारानुसार दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा दाब टीप देताना अस्तर वर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित हाताने प्रेस करायचं आहे आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर लेसने सुद्धा आपली गळ्यावरती खूप सुंदर अशी डिझाईन तयार होऊ शकते. तर बघा खालच्या साईडने सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. अस्तरवर दिसणार नाही याची काळजी करायची आहे आणि हाताने प्रेस करत दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर अस्तर आता पूर्ण आपण ब्लाऊज पिसाला जॉईन करून घेऊ, जेणेकरून जे हे एक्स्ट्राचं ब्लाऊज पिसाचं कापड आहे ते आपल्याला कट करून घेता येईल.
तर या पद्धतीने दोन्ही साईडला अस्तर आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. आकारानुसार व्यवस्थित टिप मारायची आहे. हाताने प्रेस करत टिप मारायची आहे, जेणेकरून कुठेही चुन्या पडणार नाही आणि फुगा येणार नाही. या पद्धतीने आता हे एक्स्ट्राचं आपण कापड कट करून घेऊ. तर पूर्ण एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. कात्रीने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आपलं कात्री कापडावरती जाता कामा नये. एक्स्ट्राचं कापड व्यवस्थित का कात्रीने कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे आता आपण कमरेचा टक्स टाकून घेऊया. तर एकसारखं कापड करून घ्यायचं आहे बघा हे. त्यानंतर बघा दीड इंच आपलं मार्जिन आहे आणि हे एक्स्ट्राचं जे राहिलेलं आहे त्याचं आपल्याला टेपने मध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने दोन्ही साईडला बघा टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघा गळा उंची मोजून घ्यायची आहे आणि त्याच्यापेक्षा एक इंच आपल्याला टक्सची उंची कमी ठेवायची आहे. या पद्धतीने टक्सची उंची घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा इंच आपल्याला टक्स टाकायचा आहे. या पद्धतीने बघा लॉक करून घ्यायचं आहे आणि खालच्या मधल्या साईडने बघा अस्तरला ब्लाऊज पिसाचं कापड जॉईन करून धरायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. तर बघा डबल टिप मारायची आहे, त्याचबरोबर आपल्याला दोन्ही साईडला लॉक करून घ्यायचं आहे. या साईडला सुद्धा सेम तीच पद्धत घ्यायची आहे. अर्धा इंचावरती आपल्याला टक्स टाकायचा आहे. बघा या पद्धतीने एक्स्ट्राचे दोरे कट करून घ्यायचे आहेत. तर बघा गोल गळ्याचा आकार व्यवस्थित आलेला आहे. आता याच्यावरती आपण लेसची डिझाईन तयार करून घेऊ. तर बघा सर्वात आधी आपल्याला बरोबर गळ्याच्या आकारानुसार लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण लेस लावून घेत आहे आणि लेसला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. बघा गळ्याच्या आकारानुसार, गोल गळ्याच्या आकारानुसार इथे मी ही लेस लावून घेणार आहे आणि त्या लेसला डबल टिप सुद्धा मी मारून घेत आहे. तर बघा इथे गोल गळ्यानुसार इथे लेस लावून झालेली आहे. आता आपल्याला याच्यावरती जी डिझाईन करायची आहे लेसची त्या पद्धतीने खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा त्याआधी अशा पद्धतीने व्यवस्थित ब्लाऊज जो पार्ट आहे मागील भागाचा तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा पाऊण इंचावरती मार्किंग करायचं आहे. या पद्धतीने पूर्ण गळ्याभोवती पाऊण इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण गळ्याभोवती पाऊण इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा इथून पावणे सहा इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे मी आणि तिथून तीन इंचावरती एक मार्किंग आणि त्याचा मध्य काढून बरोबर आपल्याला पावणे दोन इंचावरती बाहेरच्या साईडला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर इथून सुद्धा तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि पावणे दोन इंचावरती आतमध्ये मार्किंग करायचं आहे आणि आकार गोल देऊन घ्यायचा आहे. आता इथे बघा आपल्याला पानगळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हेच आकार आपल्याला या साईडला सुद्धा उमटवून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा व्यवस्थित गळा करून घ्यायचा आहे एकसारखा आणि त्याच्यावरती असे थाप मारून घ्यायचे आहे. या साईडला उमटल्यानंतर ते आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आकारानुसार डार्क करून घ्यायचं आहे. इथे बघा बरोबर मध्यभागी हे पानाचं टोक जे आहे ते आलं पाहिजे, अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता या आकारानुसार आपण लेस लावून घेणार आहोत. इथे आपला आकार देऊन झालेला आहे. बरोबर खडूचं मार्किंग जिथे आहे तिथून आपली ही लेस गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला जो आपण आकार दिला आहे त्या आकारानुसार ही लेस लागली पाहिजे आणि त्यामुळे आपल्या ब्लाऊजचा आकार जो आहे तो व्यवस्थित येणार आहे. म्हणजेच लेसची जी, जी डिझाईन आपण काढलेली आहे त्या डिझाईनला छान आकार येईल. तर बघा जिथे आपण टोक काढलेले आहेत तिथे व्यवस्थित लेस दुमडून घ्यायची आहे. आकारानुसार आपल्याला लेस फिरवून घ्यायची आहे. तर बघा कोणताही ब्लाऊजचा डिझाईन असू द्या, आकाराला खूप महत्त्व आहे. जसा आकार असेल तशी आपली जर टिप आली तर त्या आकाराला व्यवस्थित फिनिशिंग येते आणि आपल्या ब्लाऊजची जी डिझाईन असते ती व्यवस्थित दिसते, खूप सुंदर दिसते. त्यामुळे आपल्याला आकारानुसार खडूने मार्किंग करून घ्यायचे आहे आणि त्यावरून टिप घ्यायची आहे, म्हणजेच आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येईल आणि डिझाईन जी आपण ब्लाऊजवरती काढलेली आहे ती सुद्धा सुंदर दिसेल. अशा पद्धतीने आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. व्यवस्थित आकारानुसार तुम्ही अगदी इथे बारीक टीप जरी घेतली तरी चालेल, त्यानुसार जसं आकार आहे तसं टीप वळवली जाईल.
तर बघा, या पद्धतीने पूर्ण लेस आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आता या लेसला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर कोणतीही लेस असो, आपल्याला प्रत्येक लेसला डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून लेस आपली व्यवस्थित लागली जाते आणि ती परत निघतही नाही. या पद्धतीने लेसला आपण डबल टिप मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि जर डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.